महिला, महिलांच्या पाठीमागे युवक आणि युवकांच्या पाठीमागे नागरिक राहतील.
पोहोचलोय आता बार्शी नाक्यावर.
नागरिकांनी कुणीही पुढे जायचं नाही. पहिल्यांदा स्वर्गीय संतोष देशमुख यांचं कुटुंबीय पुढे जाईल, त्याच्यानंतर सर्व महिला भगिनी या मोर्चामध्ये सहभागी होतील. कृपया कुणी एकमेकाला ढकलाढकली करू नका. फलक हातामध्ये घ्या, इथं फलक मोठ्या संख्येने आहे. त्याच्या माझ्या डाव्या बाजूला फलक मोठ्या संख्येने आहे. यामध्ये या मोर्चामध्ये, आक्रोश मोर्चामध्ये खासदार ओमदादा राजे निंबाळकर हे सर्व आपल्या जिल्ह्याचे आमदार, खासदार मोठ्या, त्याचबरोबर सर्व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले, त्यांचंही स्वागत.
सर्वांना विनंती आहे, महिलांना पुढे जाऊ द्या आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे, देशमुख कुटुंबियाच्या सोबत समोर दोन पोलीस कॉन्स्टेबल लावण्याचे आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, सर्वांनी फलक घ्यायचे आहे. फलक भरपूर शिल्लक आहेत पाठीमागे, फलक भरपूर शिल्लक आहे. सर्वांना विनंती आहे, फलक हातात घ्या. सर्वांना विनंती आहे, शिस्तीचं पालन करायचं आहे. कृपया फलक इथं मोठ्या संख्येने आहेत. युवकांना विनंती आहे, फलक घ्या, फलक घ्या. या मोर्चामध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे यांचं आगमन झालेलं आहे. ते राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करत त्यांना अभिवादन करत आहेत. मनोजदादा तुम आगे बढ़ो, मनोजदादा तुम आगे बढ़ो. मी मनोजदादा जरांगे पाटील यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांना अभिवादन करावं. विनंती आहे सर्व पब्लिकला, सर्व सर्व वापस सर्वांना विनंती आहे, वापस चला, वापस. आपल्या मोर्चाचं पूर्ण ताबा आपल्याला जॉईन होणार आहे. सर्वांनी पुढे दाबा जॉईन होणार आहे ते. फलक घ्या सर, फलक मोठ्या संख्येने शिल्लक आहेत आणखी मोर्चामध्ये फलक घ्या. युवकांना विनंती आहे, माझ्या उजव्या बाजूला फलक मोठ्या संख्येने इथं आहे. हे फलक घ्या सर, हातात मध्ये घ्या प्रत्येकाने. मनोजदादा जरांगे पाटील यांनी हे त्या ठिकाणी यांचं आगमन झालंय. राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला त्यांनी या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे.
दादांच्या शेजारचं पब्लिक पुढे चला.
फलक घ्या, सर्वांना विनंती आहे.
दादाच्या शेजारचं जे पब्लिक आहे ते पुढे चला.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
अजिबात थांबू नका तिथं.
मनोज
दादा तू मागे बढो, मनोज दादा तू मागे बढो. चला, मोर्चामध्ये सहभागी व्हा. चला,
कुठे असतो तुम्ही स्टेजवर? स्टेजवर
चला, फलक घ्या, फलक आलेले शिल्लक आहे.
नका, चला.
चला, पुढे येत आहे. मनोजदादा जरांगे पाटील पुढे येत आहे. चला, फलक घ्या, मोठ्या संख्येने फलक शिल्लक आहेत उजव्या बाजूला.
अजिबात थांबू नका इथं. चला पुढे, पुढे चला. इथं थांबू नका, चला पुढे.
चला, सर्वांनी सामील होत आहे.
तुमच्या बरोबर आहे का?
चला, सर्वजण चला.
चला.
आता परत संभाजीनगरला.
काय नाव आहे? पुण्यापट्ट्या भागात. नाही, कट कारस्थान जे नेमलं आहे, मी पहिल्या दिवशीपासून सभागृहापासून या गोष्टी लोकांमध्ये मी तिथं बोलतोय, तिथं अजून सुद्धा ते कट करत असताना मास्टर माइंड म्हणून वाल्मिक कराडचं नाव आलं नाही. त्या कॉल रेकॉर्ड जर सगळे तपासले तर तुम्हाला सगळ्या गोष्टी समोर समोर येतील. म्हणजे या पूर्ण प्रकरणामध्ये एक कुठंतरी बाकीकडे तपास होताना दिसतोय, त्यांच्यावरती जेव्हा खोटी वेळ आली.
आणि सरपंच कैलासवासी संतोष देशमुख आणि कैलासवासी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्याची,
तसंच आरोपींना फाशीची शिक्षा तातडीने देण्याची. चला, धाराशिव जनआक्रोश मोर्चात सहभागी होऊया.
मंचावर बाहेरून आलेली पाहुणे मंडळी आणि स्थानिकचे लोकप्रतिनिधी यांच्या व्यतिरिक्त कोणत्याही संघटनेचा, राजकीय पक्षाचा कोणताही नेता किंवा पुढारी मंचाकडे येणार नाही. कोणीही असो, मंचाकडे येणार नाही.
हे बघा, आदरणीय राणादादा आहेत, त्यांच्या समवेत संतोषजी देशमुख यांची फॅमिली आहे. मी आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी सुरुवातीला आम्ही हे बघा, आदरणीय राणादादा आहेत, त्यांच्या समवेत संतोषजी देशमुख यांची फॅमिली आहे. मी आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी सुरुवातीला आम्ही
आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव, 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.